नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी हेल्दी फूड चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे हाय प्रोटीन आणि हाय फायबरवाला स्नॅक्स. नाश्त्याला आपण सकाळी संध्याकाळी लहान मुलांना देऊ शकतो आणि आपणही खाऊ शकतो. तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. साहित्य थोडं थोडं घेतलं आहे, पण खूप भन्नाट हा नाश्ता होतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर आता मी काय करत आहे, हा जो बटाटा घेतला आहे एक आणि छोटंसं गाजर घेतलं आहे. गाजर नसेल घरात तर ठीक आहे, तुम्ही बटाट्याचाही हा नाश्ता करू शकता. तर मी आता किसणी घेते आणि पहिल्यांदा बटाटा किसून घेते. हा पूर्ण एक बटाटा मी किसून घेते. हे बघा, हा पूर्ण एक जो घेतला होता बटाटा तो मी किसून घेतला आहे. आता गाजर घेते, गाजर किसून घेते आणि बटाट्यामध्ये टाकते. आता गाजरही किसून झालेलं आहे. मी सगळं गाजर किसून घेतलेलं आहे मस्तपैकी. आता आपण याच्यामध्ये टाकूया एक वाटी रवा. हे बघा, मी एक वाटी रवा घेतलेला आहे. आता एक वाटी रवा पूर्णपणे याच्यामध्ये टाकून घेऊया. सेम एक वाटी रव्याला मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. मस्त एकदम जबरदस्त हा नाश्ता होणार आहे. आता हे थोडंसं हलवून घेते आणि याच्यामध्ये बरोबर एक वाटी, ज्या वाटीने आपण रवा आणि बेसन पीठ घेतलं आहे त्या वाटीने मी पाणी घेत आहे. ओके, आता हे हलवून घेऊया व्यवस्थितपणे. हे बघा, पूर्ण हे सगळं छानपैकी हलवून घेते मी. हे बघा, आता मी सगळं मिश्रण एक केलं आहे. आता मी तुम्हाला सांगत आहे की आपण याच्यामध्ये पुढे काय टाकणार आहे. आता याच्यामध्ये कापून घेतलेली, बारीक कापून घेतलेली मी कोथिंबीर टाकते आहे. तुम्हाला ढोबळी मिरची कापून घ्यायची असेल बारीक तर तुम्ही तीही घेऊ शकता. माझा लहान मुलगा खाणार आहे त्यामुळे ढोबळी मिरची मी टाकलेली नाही आहे. ओके, तर यामध्ये आता कोथिंबीर कापलेली आहे मी, बारीक एकदम कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकते. मला कोथिंबीर जास्त आवडते तर मी कोथिंबीर जास्त घेतलेली आहे. जेवढं पौष्टिक खाता येईल तेवढं पौष्टिक खायचं. आता मी कढीपत्ता वरतून टाकलेला आहे. ठीक आहे, आता मी घेते आहे इथे चाट मसाला घेतला आहे. ओके, चाट मसाला चाट मसाला टाकूया. सगळा घेत आहे मी.
चाट मसाल्यानंतर गरम मसाला. ओके, त्यानंतर घेऊयात थोडंसं मी घरी केलेले एक वाटण आहे मसाल्याचं, ते घेत आहे. लाल मिरची असेल तर लाल मिरची तुम्ही टाकू शकता, थोडीशी कमी. ओके, त्यानंतर आलं मी किसून घेतलं आहे बारीकसार आणि हळद तुमच्या आवडीनुसार हळद. त्यानंतर अजवाईन, ओवा आपण टाकू शकतो, मुला मुलांच्या पोटाला बाधाला नाही पाहिजे त्यामुळे ओवा टाकत आहे बारीक. आणि थोडेसे तीळ असतील घरात तर तीळही तुम्ही मस्तपैकी हे बघा टाकू शकता. एक चमचा, सगळं एक एक चमचा मी घेतलेला आहे. मला आवडतं हे, छान मस्त टेस्टी होतं. तर तुमच्या घरात जे जे अवेलेबल असेल तुम्ही टाकू शकता. आता हे सगळं तुम्ही पाहिलेलं आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट राहिलेली आहे, मी हिंग टाकते, थोडंसं हिंग अर्धा चमचा टाकलेला आहे. आता हे सगळं आपल्याला हलवून घ्यायचं आहे मस्तपैकी. तर हे सगळं हलवून घेऊया आपण. ओके, हे बघा किती छान मस्त हा नाश्ता होणार आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिटात होऊन जातो व्यवस्थित. छान त्याला सर्व बाजूंनी मिक्स करा. ओके, हे असं सगळं हे बघा मस्त सुगंध सुटला आहे सगळ्या मिश्रणाचा, साहित्याचा. चवीनुसार आपल्याला जसं मीठ लागतं तसं आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर मी मीठ घेत आहे थोडं, अजून एक चमचा पुरे होतं मीठ. आता हे सगळं मिश्रण हलवून घेते. ओके, मस्त हे मिश्रण हलवून घेते मी. मी गाजरही टाकलेलं आहे याच्यामध्ये. ओके, आता हे मी पॅन ठेवते छोटा गॅसवर आणि हे आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा छोटा पॅन ठेवला आहे मी. आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते कारण आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा छोटा तेल टाकलेलं आहे. तेल गरम होतं आहे. तेल गरम झालं की हे जे मिश्रण केलेलं आहे ते त्याच्यामध्ये टाकते मी. ओके, त्याच्या आधी आपल्याला टाकायचं आहे एक चमचा मोहरी आणि एक चमचा आपल्याला टाकायचा आहे जिरं. बाकी सगळं साहित्य त्याच्यामध्येच टाकलेलं आहे. आणि फोडणी मस्त व्यवस्थित ते तडतडायला पाहिजे फोडणी. कढीपत्ता मी आधीच टाकलेला आहे, तडतडली आहे फोडणी.
हे बघा, आता मिश्रण टाकते मी. आता थोडं थोडं करून सगळं मिश्रण याच्यामध्ये टाकणार आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. सगळं मिश्रण याच्यामध्ये टाकून घेऊया. हे बघा, सगळं मिश्रण मी याच्यामध्ये छान परतून घेणार आहे. सगळीकडून हे फोडणी याला लागायला पाहिजे. खूप छान सुगंध सुटला आहे. आलं, हिंग टाकलं आहे, अजवाईन आहे, ओवा म्हणजे मी हे छानपैकी हलवून घेते, फ्राय करते. हे बघा, सतत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे जोपर्यंत त्याचा छानपैकी गोळा होत नाहीये, जसं आपण शिरा करतो तसं. एक तीन ते चार मिनटं लागतात सगळं व्यवस्थित एकजीव व्हायला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये भाज्या टाकू शकता. एक दहा ते पंधरा मिनिटात हे स्नॅक्स तयार होतात. ठीक आहे. हे बघा, आता मी हे असं हलवून हलवून त्याला घट्टपैकी सगळं शिजवून घेतलं आहे व्यवस्थित. त्यातलं पाणी सगळं मुरलं आहे. हे आपल्याला असा याचा गोळा होईपर्यंत आपल्याला करायचा आहे. तीन ते चार मिनिटामध्ये हे होऊन जातं. याच्यामध्ये तुम्हाला मिरची पावडर घालायची असेल तरी घालू शकता आणि हिरव्या मिरचीचे बारीक बारीक तुकडे घातले तरी चालेल. माझा लहान मुलगा खाणार आहे म्हणून मी फक्त लाल जी मिरची आहे त्याची ती बारीक कूट करून लाल मिरची टाकली आहे, घरातलीच ला लाल मिरची. ठीक आहे, चिली फ्लेक्स त्याला म्हणतात, तर मी घरीच केलेलं आहे. आता मी हे थोडं एक दोन मिनटं असंच याच्यावर ठेवते आणि एका ताटामध्ये तेल लावून त्याची बर्फीसारखी ते एक लेवलला करते आणि फ्रीजमध्ये दहा मिनटं ठेवते. आता हे ताट घेतलेलं आहे मी. आता याला थोडंसं तेल लावून घेते सेट करा करण्यासाठी. हे बघा, असं इकडून आपण बर्फी जशी बनवतो तसं आपल्याला हे करायचं आहे. तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता. ठीक आहे. आता हे सगळं जे मिश्रण आहे याच्यामध्ये टाकून घेते. हे बघा, मिश्रण आपला पॅन एकदम चकाचक झालेला आहे. आता हे मी सेट व्यवस्थित एक लेवलला करते आणि फ्रीजमध्ये व्यवस्थितपणे त्याचं.
हे बघा, अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यव-, व्यवस्थित त्याचे वड्या पडायला पाहिजे आणि जसा आकार पाहिजे तसा आपल्याला करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता दहा मिनटासाठी मी फ्रीजमध्ये ठेवते. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही बाहेर ठेवून एक पंधरा ते वीस मिनटं हे याच्या वड्या पाडून घेऊ शकता. माझा मुलगा आला आहे, त्याची गडबड चालली आहे. आता पटकन फ्राय करते दहा मिनिटांनी आणि तुम्हाला दाखवते आणि त्यालाही खायला देते. हे बघा, आता दहा मिनटं झालेली आहे. फ्रीजमध्ये म-, मी सेट करायला ठेवलं होतं. तर आपण आता बघूयात. मी वड्या याच्या पाडून घेते. हे बघा, सेट झाले आहे. व्यवस्थित अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या तळायला सोपं जाईल. हे बघा, वड्या पाडून घेतल्या आहेत. मी अशा व्यवस्थितपणे वडी काढते. मला झटपट करायचं होतं कारण की माझा मुलगा आला आहे शाळेतून आणि त्याला भूक लागलेली आहे. तर ही वडी काढून घेते आणि पटकन तळून तुम्हाला आणि त्याला दाखवते, त्याला सर्व करते. ओके, मऊ मऊ छान झालेली आहे वडी. हे बघा, मऊ अशी मऊसूद अशी वडी झालेली आहे. हे बघा, एवढी थिक केलेली आहे मी. अशा प्रकारे या सगळ्या काढून घेते आणि तळते. फ्राय केला तरी चालेल, साध्या तव्यामध्ये तुम्ही, नाहीतर आपण डीप फ्राय करू शकतो. हे बघा, छोटंसं पॅन ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलं आहे आणि कढई थोडंसं आता गरम करून मी तेल टाकलं आहे. तर तेल आता गरम झालेलं आहे. व्यवस्थित तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला वड्या सोडायच्या आहेत. ठीक आहे, गॅस बारीक करते मी आणि ज्या व्यवस्थित अशा वड्या कापून घेतल्या होत्या त्या टाकत आहे. तर हलवायच्या नाही आहे, थोडंसं त्या एका बाजूनी खालच्या बाजूनी फ्राय झाल्या की आपल्याला उलटायच्या आहेत वड्या. ठीक आहे, जास्त वड्या टाकायच्या नाही आहेत एकदम आपल्याला. आणि या काट्याच्या चमचाने मी हलवणार आहे. एक एखाद मिनटं आपल्याला खालून एका साईडने तळून घ्यायचे आहे आणि नंतर मी दुसरी साईड तळून घेते. हे बघा, अजून चालूच आहे. एक साईड गॅस बारीक केलेला आहे, एक साईड व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आता दुसऱ्या साईडने मी हे भाजून घेते. मस्त एकदम क्रिस्पी असा हा नाश्ता होणार आहे. पाहुणे येणार असतील घरी तर एक पंधरा ते वीस मिनिटात हा नाश्ता त्यांना तयार होणार आहे. तर नक्की करून बघा. हे बघा किती छान खरपूस झालेले आहे. याच्यामध्ये आपल्याला खसखस पण मस्त लागेल. आणि हे सगळे पदार्थ, हे जे मी साहित्य टाकलं आहे हे सगळे पौष्टिक आहे. लहान मुलं, मोठी माणसं सगळे आवडीने खातील. हे बघा, मी दाखवते एक तुम्हाला किती क्रिस्पी झालेले आहे, हो की नाही. तर गॅस बारीक केलेला आहे मी आणि आतपर्यंत व्यवस्थित ते आपल्याला मस्तपैकी फ्राय करायचं आहे. हे बघा, खूप छान झालेले आहे आपल्या या क्रिस्पी वड्या. आणि एका बटाट्यापासून आपण हे तयार करतो आहोत. जे घरात साहित्य आहे त्याच्यापासूनच आपल्याला तयार करायचं आहे. ओके, तर मी सगळ्या वड्या फ्राय करून घेते छानपैकी आणि सर्व करते. हे बघा, अशा क्रिस्पी आपला नाश्ता तयार आहे. हे बघा, आतमध्ये पण छान फ्राय झालेला आहे. आता बाकीच्या वड्या पण मी तळत आहे आणि तुम्हाला आता दाखवते सर्व करून. हे बघा, आपला हा क्रिस्पी चटपटीत असा नाश्ता तयार झालेला आहे. आता करणार की नाही एकदा तरी हा नाश्ता पाहुण्यांना आणि घरातल्यांना खुश करा आणि एकदा हा नाश्ता नक्की करून बघा. तर ही रेसिपी कशी आवडली नक्की मला सांगा आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय कमी जास्त केलं हेही सांगा. आणि माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन घंटी पण वाजवा. चलो, thank you so much. Bye bye.